पंढरपूरची वारी हा महाराष्ट्रातील एक महत्त्वपूर्ण धार्मिक आणि सांस्कृतिक उत्सव असतो. या वारीत लाखोंच्या संख्येने वारकरी सहभागी होऊन विठ्ठल माऊलींच्या नामाचा गजर करत त्यांच्या भक्तीत लीन होताना दिसतात. उन्हाळ्याच्या झळा असो किंवा पावसाच्या धारा, वारकरी मंत्रमुग्ध होऊन पालखीचा आनंद घेत आपली पदयात्रा सुरू ठेवतात. पाहूया आषाढी एकादशी दोन हजार पंचवीसचा शुभ मुहूर्त व महत्त्व काय आहे. आषाढी एकादशी केव्हा आहे? आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरमध्ये भक्तिभावाचे वातावरण असते. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात यावेळी वारकरी भक्त आपल्या विठू माऊलीचे दर्शन घेण्यासाठी गर्दी करतात. या दिवशी केलेले व्रत हे महत्त्वाचे मानले जाते. या एकादशीच्या व्रताने वर्षातील सर्व एकादशीच्या व्रताचे पुण्य मिळते अशी धार्मिक मान्यता आहे. यंदा आषाढी एकादशी दोन हजार पंचवीस ही रविवार सहा जुलै रोजी येत आहे. या एकादशीला एकादशीचा व्रत हा संपूर्ण दिवस करतात व तो दुसऱ्या दिवशी सोडला जातो. हा व्रत भगवान विष्णूंना समर्पित असतो. त्यामुळे या दिवशी भगवान विष्णू म्हणजेच भगवान विठ्ठलाची पूजा केली जाते. आषाढी एकादशी शुभमुहूर्त. ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून आठ मिनटं ते चार वाजून एकोणपन्नास मिनटं. अभिजित मुहूर्त दुपारी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनटं ते बारा वाजून चोपन्न मिनटे. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनटे ते तीन वाजून चाळीस मिनटे. गोधूली मुहूर्त संध्याकाळी सात वाजून एकवीस मिनटं ते सात वाजून बेचाळीस मिनटं. अमृतकाल मुहूर्त दुपारी बारा एकावन्न ते दोन अडतीसचा मुहूर्त. त्रिपुष्कर योग रात्री नऊ चौदा ते दहा बेचाळीस मिनटं. रवियोग सकाळी पाच छप्पन्न ते रात्री दहा बेचाळीस. एकादशी उपवास सोडण्याचा मुहूर्त. हिंदू पंचांगानुसार आषाढी एकादशीचा उपवास दुसऱ्या दिवशी म्हणजे सात जुलैला सकाळी पाच वाजून एकोणतीस ते आठ वाजून सोळा मिनिटांपर्यंत सोडता येणार आहे. या दिवशी द्वादशी तिथी रात्री अकरा वाजून दहा मिनटं वाजता संपेल. यामुळे उपवास सकाळी सकाळी सोडावा. आषाढी एकादशीचे महत्त्व काय? आषाढी एकादशीचे हिंदू धर्मात अतिशय महत्त्व आहे. ही एकादशी भगवान विष्णूंना समर्पित केली जाते. या दिवशी भक्त भगवान विष्णूंची पूजा करतात, त्यांच्या कृपेसाठी व्रत देखील करतात. या आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. पंचांगानुसार चातुर्मासाची सुरुवात या महिन्यापासून होत असल्याने ती विशेष आहे. देवशयनी या शब्दाचा अर्थ म्हणजे देव भगवान विष्णू म्हणजे शयनी अवस्थेत ज्यावेळी प्रवेश करतात ती एकादशी म्हणजे आषाढी किंवा देवशयनी एकादशी होय. या दिवशी भगवान विष्णू शेष सर्पावर गाढ निद्रा अवस्थेत प्रवेश करतात. त्यामुळे या दिवसाचे धार्मिक व आध्यात्मिक महत्त्व खूप मोठे आहे.